लव्ह जिहाद विरोधी कायदा लागू करण्याची मागणी, नवापूरमध्ये तहसीलदारांना निवेदन. महाराष्ट्रातील उत्तर प्रदेश आणि राजस्थानप्रमाणे कठोर लव्ह जिहाद विरोधी कायदा लागू करण्यात यावा अशी मागणी श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यास शाखा नवापूर आणि समस्त हिंदू समाजाच्या वतीनं करण्यात आली. या संदर्भात आज नवापूर तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. हिंदू भगिनींच्या सुरक्षेसाठी हा कायदा तातडीनं लागू करण्याची आवश्यकता असल्याचं या निवेदनात नमूद करण्यात आलं की धार्मिक सण, नवरात्र, गरबा इत्यादी सांस्कृतिक कार्यक्रमांदरम्यान काही व्यक्ती खोटी ओळख दाखवून हिंदू नावानं परिचय करून घेतात आणि नंतर महिलांना फसवून धर्मांतरास प्रवृत्त करतात. अशा घटना केवळ वैयक्तिक फसवणुकीपुरत्या मर्यादित नसून त्या नियोजनबद्ध आणि संघटित षडयंत्राचा भाग आहेत. निवेदनात नमूद करण्यात आलंय की या प्रकरणात प्रेमजाळ्यात फसवणूक करून केवळ धर्मांतरच नव्हे तर लैंगिक शोषण, मानव तस्करी, वैश्या व्यवसाय आणि दहशतवादी कारवाईंशी संबंधित गुन्ह्यांचा समावेश होत असल्याचं दिसून येतं. उत्तर प्रदेश आणि राजस्थानमधील लव जिहाद विरोधी कायद्यांचा उल्लेख करून महाराष्ट्र सरकारनं देखील तात्काळ अशा प्रकारचा कायदा लागू करावा अशी मागणी केली. महाराष्ट्रातील हिंदू भगिनींना सुरक्षित वातावरण मिळावं आणि समाजात शांतता टिकावी या हेतून हे निवेदन देण्यात आल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या प्रसंगी श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यास शाखेचे पदाधिकारी, स्थानिक नागरिक आणि जन अनेक महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या निवेदनाद्वारे हिंदू समाजानं एकमुखानं आवाज दिला. महाराष्ट्रात लव जिहाद विरोधी कायदा लागू करा, भगिनींच्या सुरक्षेचा संकल्प पूर्ण करा. खानदेश राजा न्यूज नेटवर्क, कमलेश पाटील, नवापूर.
जय शिवराय, जय श्रीराम. आम्ही नंदुरबार नवापूरचे तमाम रहिवासी या ठिकाणी नवापूर तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहोत. श्रीकृष्ण जन्मभूमी न्यास संघर्ष न्यास या संघटनेमार्फत आम्ही महाराष्ट्र शासनाने लव जिहाद विरोधी कायदा येत्या हव हिवाळी अधिवेशनामध्ये पारित करावा यासाठी निवेदन मुख्यमंत्री आपल्या तहसीलदारांच्या मार्फत मुख्यमंत्री साहेबांना पाठवलं आहे आम्ही. आणि या निवेदनाची दखल घेऊन महाराष्ट्रभरामध्ये लव जिहादी विरोधी कायदा हा लवकरात लवकर संमत करावा अशी मागणी समस्त हिंदुत्ववादी संघटना यांच्यामार्फत इथं आम्ही तहसीलदार साहेबांना केलेली आहे. कारण खोटे नावं सांगून धर्मांध लोक हिंदू नावं सांगून आमच्या हिंदू मुलींना फसवतात आणि त्या फसवण्यामुळे पस्तीस तुकडे फ्रीजमध्ये मिळतात आणि असे तुकडे फ्रीजमध्ये मिळू नये त्यासाठी महाराष्ट्र शासनाने हा कायदा कठोर कायदा केला पाहिजे अशी आम्ही नवापूरवासियांची मागणी आहे. नेहमी होणाऱ्या घटना याच्यावर सध्या एक केरला स्टोरी सिनेमाही निघून गेलेला आहे आणि ती सत्य परिस्थिती आहे. आमच्या हिंदू महिलांना भूलथापा देऊन आतंकवादी संघटनांमध्ये सामील करण्यासाठी, विविध प्रलोभनं दाखवण्यासाठी आणि त्यांचे धर्मांतरण होतं. आमची एक आई बहीण या लव जिहादमध्ये फसून काही वाम मार्गाला लागते, काही लोक त्यांना वेश्या व्यवसायासाठी प्रवृत्त करतात, काही त्यांना मारहाणही करतात आणि त्यांची हत्याही करतात. आणि हा धर्मांतराचा मोठा फार धर्मांतरित जिहाद आहे. या जिहादावरती आळा बसवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने हा कायदा कठोरात कठोर कायदा या हिवाळी अधिवेशनामध्ये मांडावा, पारित करावा अशी आम्ही महाराष्ट्र शासनाला विनंती करतो. जय शिवराय, जय श्रीराम.